गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो, कोड टू एनहान्स लर्निंगच्या बिगिनर्स वेब डेव्हलपमेंट व्हिडिओ सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण वेब डेव्हलपमेंटबद्दल जाणून घेणार आहोत आणि तुम्ही तुमची स्वतःची वेबसाईट जसे की गुगल, फेसबुक इत्यादी तयार करू शकाल. आहे ना हे अमेझिंग? ही व्हिडिओ मालिका 3 थीममध्ये विभागली गेली आहे. या थीम्स आपल्याला वेब पेज बनवून समस्या व्यक्त करण्यासाठी आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी मदत करतील. आज आपण आपल्या पहिल्या थीमपासून सुरुवात करणार आहोत, ते म्हणजे आपल्या सभोवतालच्या गोष्टी. आपली पहिली थीम आहे आपल्या सभोवतालच्या गोष्टी. काही दशकांपूर्वी जगाच्या विविध भागाबद्दल जाणून घेणे कठीण होते, ज्याच्या तुलनेत आता इंटरनेटमुळे सर्वात दूरची ठिकाणे काही सेकंदात जाणून घेणे सोपे झाले आहे. म्हणून पहिल्या थीममध्ये आपण आपल्या सभोवतालच्या गोष्टींसह एक वेबपेज बनवणार आहोत, जे जगभरातील कोणीही वाचू शकेल आणि त्यातून प्रेरित होईल. माझ्या आजूबाजूला मला खूप आवडणाऱ्या 3 ठिकाणांबद्दल मी एक वेबपेज बनवले आहे. अनेक वर्षांपासून मी त्यांना भेट देत आहे आणि अजूनही तो आनंद अक्षरशः तसाच आहे. आपण आपल्याबद्दल आणि आपल्या सभोवतालच्या गोष्टींबद्दल काहीतरी बनवाल तर आपल्या थीमच्या शेवटी वेबपेज काहीसे असे असेल. तर आता तुम्हाला कल्पना आली आहे. चला आजच्या धड्यापासून सुरुवात करूया. आजच्या धड्याचा उद्देश आपल्या नोटबुकमध्ये 3 आपल्या सभोवतालच्या गोष्टी याबद्दल लिहिणे हा असेल. तर आता माझ्याकडे तुमच्या सरावासाठी एक रोमांचक कार्य आहे. यासाठी आपल्याला तुमच्या ब्राउझरमध्ये एक वेबपेज उघडावे लागेल. यासाठी मी कोड टू एनहान्स लर्निंगचा होमपेज निवडला आहे. जेव्हा आपण येथे खाली स्क्रोल करतो तेव्हा आपण या वेबपेजचे हेडिंग पाहू शकतो, जे वॉल ऑफ स्टुडंट आहे. त्यानंतर आपल्या एका विद्यार्थ्याने बनवलेला ॲनिमेटेड व्हिडिओ हा टॅग केलेला आहे. सुंदर आहे ना? हे ड्राफ्ट आपल्याला व्हिडिओचे वर्णन देते, ज्यामध्ये व्हिडिओबद्दल आपल्याला माहिती मिळते. येथे स्क्रोल करून तुम्ही बटणे पाहू शकता, जी आपल्याला या वेबपेजच्या इतर विभागामध्ये नेव्हिगेट करण्यास जाण्यास मदत करतात.
आता तुम्ही या व्हिडिओला येथे थांबवावे.
तुमच्या ब्राउझरमध्ये एक वेबपेज उघडा आणि वेबपेजमध्ये असलेले वेगवेगळे घटक ओळखण्याचा प्रयत्न करा. तर आता आम्ही ते काम पूर्ण केले आहे. मला आशा आहे की वेबपेजवरील एलिमेंट्स, ते कसे डिझाईन केले आहे आणि वेबपेज कसे कार्य करते याच्या विविध कार्यपद्धती पाहण्यास तुम्ही उत्साहित असाल. आपण आपल्या वेबपेजवरील अशा अप्रतिम गोष्टी बनवायला शिकू. वेबसाईट तयार करताना आपल्याला 3 गोष्टींवर लक्ष केंद्रित करावे लागेल.
पहिले आहे वेबपेजचे स्ट्रक्चर, दुसरे म्हणजे स्टाईल किंवा डिझाईन म्हणजेच ॲस्थेटिक, जे वेबपेजला पाहण्यास सुंदर बनवते, आणि तिसरे म्हणजे वेबपेजवर जोडलेले फंक्शनॅलिटीज.
उदाहरणार्थ, जर आपल्या वेबपेजवर एक बटन असेल तर ते वेबपेजचे स्ट्रक्चर दर्शवते. बटनाचा रंग आणि बटनाचा आकार हे वेबपेजचे स्टाईल किंवा डिझाईन म्हणजेच ॲस्थेटिकचा भाग असतो. तिसरे म्हणजे क्लिक केल्यावर बटनाद्वारे केले जाणारे कार्य हे वेबपेजच्या फंक्शनॅलिटीचा भाग असते. कॉम्प्युटरला या गोष्टी समजावण्यासाठी आणि कार्यान्वित करण्यात मदत करण्यासाठी आपण कोड लिहितो. या सर्व संरचना फ्रेम करण्यासाठी, डिझाईन करण्यासाठी आणि वेब पेजवर कार्यक्षमता जोडण्यासाठी आपण कोड लिहिण्यासाठी अनुक्रमे HTML, CSS आणि JavaScript यांचा वापर करणार आहोत. आता HTML, CSS आणि JavaScript याबद्दल जाणून घेऊ. HTML म्हणजे हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज. HTMLमध्ये कोडिंग करून आपण वेब पेजला एक रचना देऊ शकतो. मार्कअप भाषा म्हणजे फंक्शन करण्यासाठी प्रोग्रामिंग भाषा वापरण्याऐवजी ती HTML tag, head tag, body tag आणि div tag इत्यादी विविध टॅग वापरते आणि आपले वेब पेज बनवते. CSS म्हणजे कॅस्केडिंग स्टाईल शीट. हे आपल्या वेब पेजवर लांबी, रुंदी, रंग, संरेखन यासारख्या स्टाईल जोडते. JavaScript. JavaScriptचा वापर वेगवेगळ्या घटकांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी केला जातो. JavaScript ही HTML आणि CSS यांच्या विपरीत एक प्रोग्रामिंग लँग्वेज आहे जी विशिष्ट कार्य करण्यासाठी वापरली जाते. JavaScript वेब पेजच्या घटकांना कार्यप्रणाली म्हणजेच फंक्शनॅलिटी प्रदान करते, जसे की वेब पेजवर बटनावर क्लिक केल्यानंतर एखादे कार्य होणे. याबद्दल आपण आधी चर्चा केली आहे. आता आपण एक मजेशीर कार्य करण्यासाठी ब्राउझर उघडले आहे. तर सचिन तेंडुलकर कोण हे आपल्या सर्वांना माहीत आहे, बरोबर? आणि आपल्यापैकी काहींना आपण मोठे झाल्यावर त्याच्यासारखे महान क्रिकेटपटू पण बनण्याची इच्छा आहे. आज आपण अक्षरशः सचिन तेंडुलकर बनू शकतो असं म्हटलं तर चला कसे मी तुम्हाला दाखवतो. त्यासाठी आपल्याला सचिन तेंडुलकर हा मजकूर निवडायचा आहे आणि आपण तो मजकूर बदलून आपल्या स्वतःच्या नावासाठी तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला प्रथम मजकूर निवडावा लागेल आणि Ctrl+Shift+I दाबावे लागेल. यामुळे टर्मिनल उघडेल. सचिन तेंडुलकर हा मजकूर हायलाईट केल्याने आपल्याला सचिन तेंडुलकर नावावर डबल क्लिक करावे लागेल आणि आपले स्वतःचे नाव त्या ठिकाणी लिहावे लागेल. उदाहरणार्थ माझे नाव ऋषभ आहे आणि मी ऋषभ लिहिले आणि एंटर केले तर इथे पहा, आता माझे नाव बदलले आहे.
तर आता तुम्ही व्हिडिओला इथे थांबवा आणि ब्राउझर उघडा.
इंटरनेटवर तुमचे आवडते व्यक्तिमत्व शोधा आणि वेबपेजवर त्याच्याबद्दलची एखादी गोष्ट बदला. प्रयत्न करा. तर मला आशा आहे की तुमचे काम पूर्ण झाले असेल. तर चला आपला व्हिडिओ सुरू करूया. तर आता मी तुम्हाला धड्यासाठी तसेच संपूर्ण अभ्यासक्रमासाठी वापरणार असलेल्या साधनांबद्दल सांगेन. आपल्या पसंतीचा पहिला ब्राउझर GoogleChrome असेल, ज्याची तुमच्यापैकी अनेकांना सवय असेल. आपले दुसरे सॉफ्टवेअर आपल्या पसंतीचे IDE असेल, ज्याला VisualStudioCode म्हणतात. IDE म्हणजे इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट, जेथे आपण आपले कोड लिहू शकतो जेणेकरून ते कोड संगणक समजू शकेल. पहिल्यांदा व्हिज्युअल स्टुडिओ उघडताना आपल्याला अशा प्रकारचे इंटरफेस दिसेल. आपल्याला एक्सटेन्शन टॅबवर क्लिक करून लाईव्ह सर्व्हर शोधावे लागेल. आता ते माझ्या कॉम्प्युटरवर आधीपासून इन्स्टॉल केलेले आहे, त्यामुळे ते मला इन्स्टॉल करण्यासाठी ऑप्शन देत नाही. पण तुम्ही पहिल्यांदा वापरत असाल तर तुम्हाला इन्स्टॉल करावे लागेल. तर चला आपण आपला धडा पुढे चालू ठेवूयात.
एकदा आपण इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला आपल्या मेन पेजवर परत जावे लागेल, जिथे स्टार्ट ऑप्शन अंतर्गत आपल्याला फोल्डर उघडण्याचा ऑप्शन मिळेल. आता येथे मी एक नवीन फोल्डर तयार करेन आणि त्याला थीम 1 नाव देईन.
फोल्डर निवडा आणि आपण आपला पहिला प्रोजेक्ट यशस्वीरित्या तयार केला आहे.
आता आपण या फोल्डरमध्ये एक नवीन फाईल जोडू आणि त्याला lesson1.html असे नाव देऊ. ही एक HTML file आहे, म्हणून आपल्याला फाईल नावाच्या शेवटी HTML असे एक्सटेन्शन वापरावे लागेल. तर कोड लिहून झाल्यावर मी तुमच्याकडे परत येईन. तर आता तुम्ही पाहू शकता की माझी कोड लिहिणे पूर्ण झाले आहे आणि हा आपला एक छोटासा कोड आहे. याच्यामध्ये HTML, CSS आणि JavaScript समाविष्ट आहे.
एकदा मी माझा कोड लिहिल्यानंतर मी फाईलच्या नावावर राईट क्लिक करेन आणि ओपन विथ लाईव्ह सर्व्हरवर क्लिक करेन.
तर अशा प्रकारे वेबपेज स्वागत करते. ते विचारते, गेस who is amazing, आणि आपण JavaScript वापरून ओकेवर क्लिक केले
तेव्हा ते म्हणते I am amazing.
तर वेबपेजच्या संरचनेत मुळात HTML tag असतो, ज्यामध्ये आपल्या पेजशी संबंधित सर्व टॅग लिहिलेले असतात. हेड टॅग, ज्यामध्ये वेबपेजचे शीर्षक असते. स्टाईल टॅग, जो आपल्याला HTML फाईलमध्ये CSS code वापरण्याची परवानगी देतो, तो सामान्यतः हेड टॅग सोबत असतो. नंतर बॉडी टॅग, जेथे पेज तयार करण्यासाठी गुंतलेले उर्वरित सर्व टॅग सामान्यतः स्क्रिप्ट टॅग सोबत लिहिलेले असतात आणि जे आपल्याला आपल्या HTML फाईलमध्ये JavaScript code लिहिण्यास अनुमती देतात. तर मी हा कोड तुमच्यापर्यंत पोहोचवतो. HTMLमध्ये वेबपेजचे फ्रेमवर्क बनवण्यासाठी कोडसोबत जे जोडलेले असतात त्याला टॅग असे म्हणतात. HTMLमध्ये टॅगचे तीन प्रकार आहेत. ओपनिंग टॅग हा एक ओपनिंग टॅग आहे आणि नावाप्रमाणे उघडल्याने कमांड उघडते. दुसरा आहे क्लोजिंग टॅग, जो अर्थातच कमांड बंद करतो आणि हा या ओपनिंग टॅगचा क्लोजिंग टॅग असतो. आणि मग आपल्याकडे आहे सेल्फ क्लोजिंग टॅग. हा टॅग स्वतःच ओपनिंग तसेच क्लोजिंग म्हणून कार्य करतो, जसे की BR tag. अशा प्रकारे टॅग हे पूर्वनिर्धारित शब्द आहेत जे आपल्याला एखादा घटक तयार करण्यास मदत करतात.
तर आत्तापर्यंत तुम्हाला वेब पेजची कल्पना आली असेल. आता आपल्या सभोवतालच्या गोष्टी एकत्रित करण्यासाठी वेब पेज बनवण्यासाठी आपण आपल्या थीमवर काम करूयात. अमूर्त स्वरूपात आपले वेब पेज कसे दिसेल याचे सर्वांना कल्पना येण्यासाठी आपण ते कागदावर लिहिणे हा एक खूप चांगला सराव असू शकेल. उदाहरणार्थ, माझ्या वेब पेजवर माझ्या आजूबाजूला भेट देण्यासाठीची 3 ठिकाणे असणार आहेत जी मला खरोखर खूप आवडतात. आपण वेब पेजच्या शीर्षकस्थानी आपल्या तिन्ही ठिकाणांचे शीर्षक लिहिणार आहोत. त्यातील प्रत्येक डाव्या बाजूला आपण त्या जागेचे वर्णन करणारा एक छोटासा पॅराग्राफ लिहिणार आहोत आणि त्या जागेची प्रतिमा टाकणार आहोत. यातील प्रत्येक वर्णनाला विभाग असे म्हणतात. तर आपण आपल्या धड्याच्या शेवटी आलो आहोत. मला वाटते की आता तुम्ही यापैकी काही प्रश्न सोडवण्याच्या स्थितीत आहात. तुम्ही हे प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि या प्रश्नांची उत्तरे तुमच्या वहीत लिहून ठेवा अशी माझी इच्छा आहे. कोड टू एनहान्स लर्निंगमधून मी रिषभ सायनिंग ऑफ करत आहे. आपला बिगिनर वेब डेव्हलपमेंट व्हिडिओ मालिकेच्या पुढच्या धड्यात तुम्हाला भेटण्याची आशा आहे. बाय.